हॅलो फ्रेंड्स, चला आजचा विषय सांगतो तुम्हाला. आज मी तुम्हाला होमोफोन्स, homonyms आणि एक असतो आपला होमोग्राफ या तिघांबद्दल माहिती सांगणार आहे. बघा, तिघांचाही एकत्रित व्हिडिओ बनवला असता तर खूप तो लांबला असता तो व्हिडिओ. त्यामुळे मी काय केलं, तुमच्या कन्व्हिनियन्ससाठी मी काय करत आहे, एक सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवत आहे. एक पहिला जो व्हिडिओ बनवत आहे मी हा आपला होमोनिम्सवर बनवत आहे. त्यानंतर एक व्हिडिओ मी होमोग्राफवर बनवेल आणि होमोफोनवर बनवेल, जेणेकरून तुम्हाला तिघांचाही फरक हा व्यवस्थितरित्या समजेल. ठीक आहे, चला आपण डायरेक्ट आपल्या विषयाला सुरुवात करूया. बघा, homonyms सांगत आहे मी तुम्हाला. आता याच्यामध्ये हा टॉपिक जो आहे ना खूप महत्वाचा आहे. कसं कुठल्याही म्हणजे कॉम्पिटेटिव्ह एक्झाम असो किंवा आपली TETची एक्झाम असो किंवा अन्य कुठल्याही एक्झाम असो, आणि for the sake of our general knowledge also की आपल्याला हे माहीत असलं पाहिजे इंग्रजी भाषेच्या बाबतीत. ठीक आहे, बघा आपला शब्द आहे कुठला, homonyms. ठीक आहे, आता याचा अर्थ काय होतो ते तुम्हाला पहिले सांगतो. Homonyms म्हणजे नेमकं काय होते बघा, एक शब्द आहे हा होमो. तर होमो तुम्हाला माहित आहे, हा शब्द तुमचा परिचित असेल. होमोचा अर्थ काय होत असतो? होमोचा अर्थ होत असतो सारखा, समान. ओके, त्याच्यामध्ये एक तर समजलं आपल्याला तर काहीतरी सारखं राहणार आहे. ठीक आहे, आता जेव्हा केव्हा तुम्ही कुठलाही शब्द सांगता, कुठलाही एनी वर्ड घ्या तुम्ही, ठीक आहे, आपला आता मी तुम्हाला होमोनिम्सच्या बाबतीत सांगत आहे, पण कुठलाही शब्द घ्या, ठीक आहे, तर हे जे वर्ड आहे तर कुठल्याही वर्डच्या बाबतीत सर्वात महत्वाचं काय असतं, त्याचं स्पेलिंग असतं. लक्षात ठेवा, कुठल्याही शब्दाच्या बाबतीत काय महत्वाचं असते, स्पेलिंग असते. त्यानंतर दुसरं की त्याचा तुम्ही उच्चार कसा करता, त्याचा उच्चार कसा करता. हा, म्हणून दुसरं जे आहे महत्वाचा घटक ते आहे, बघा याला काय म्हणायचं, याला प्रोनाऊन्सिएशन नाही म्हणायचं, याचा उच्चार होत असतो प्रोनाऊन्सिएशन, आणि स्वतः याचा अर्थ सुद्धा काय होतो, उच्चार. हा, त्याच्यानंतर तिसरं जे महत्वाचं आहे ते म्हणजे त्याचा अर्थ, त्याला काय म्हणू आपण, त्याचं मिनिंग. ओके, ते तीन जे घटक आहे हे खूप महत्वाचे आहे. काय काय म्हटलं मी, एक असतो त्या शब्दाचा स्वतःचा तो शब्द कसा लिहिला जातो त्याला आपण स्पेलिंग म्हणतोय, स्पेलिंग आहे समजा याच्यामध्ये. दुसरं त्याचा उच्चार, आपण प्रोनाऊन्सिएशन लिहिलं तर आपण म्हणू त्या शब्दाचा उच्चार. ठीक आहे, आणि तिसरा जो घटक असतो त्या शब्दाचा इंग्रजीमध्ये अर्थ. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला काय सांगत आहे, homonyms म्हणजे याच्यामध्ये काहीतरी सारखं असणार. तर तुम्हाला सांगतो मी, बघा homonyms असे शब्द असतात, homonyms जे आहे ना हे अशा प्रकारचे शब्द असतात की ज्याच्यामध्ये हे बघा, हे दोघं जण कोणकोणते, त्या शब्दाचं स्पेलिंग आणि त्या शब्दाचं प्रोनाऊन्सिएशन म्हणजे उच्चार, हे काय असतात सारखे. हे दोन घटक सारखे असतात रे. काय काय सारखे असतात त्याच्यामध्ये लक्षात ठेवा, कारण पुढे जे आहे जेव्हा मी तुम्हाला काय सांगणार, आपलं होमोग्राफ आणि होमोफोन्स त्याच्यामध्ये वेगळे घटक समान असणार आणि काही भिन्न असणार. तर याच्यामध्ये काय काय समान आहे, हे दोघे जण समान आहे. काय काय, एक आहे स्पेलिंग, दुसरा आहे प्रोनाऊन्सिएशन. ते दोन सारखं असते आणि मिनिंग मात्र त्याचं काय असते, वेगळं असते, भिन्न असते. लक्षात ठेवा, हे काय असते, हे भिन्न असते. हा, तर आता पहिले तुम्हाला अर्थ समजला काय, काय म्हणायचं? HomonymS म्हणजे असे शब्द असतात की ज्यांचं लिखाण म्हणजे स्पेलिंग आणि प्रोनाऊन्सिएशन हे काय असतात? सारखे असतात, परंतु त्याचा अर्थ काय असतो? भिन्न असतो. तर त्याला आपण काय म्हणायचं? HomonymS. आता जोपर्यंत मी तुम्हाला उदाहरण सांगणार नाही ना, तोपर्यंत तुम्हाला हे व्यवस्थित समजणार नाही. तर आता पहिले मी तुम्हाला उदाहरण सांगतो. बघा, आपण काय पाहता? HomonymS. तर होमोनिम्सचे मी तुम्हाला काही एक्झाम्पल सांगतो. बघा, आता पहिलं एक तुम्हाला सर्वांना माहीत असलेला शब्द, सर्वांना म्हणजे आपल्या दैनंदिन व्यवहारातील प्रचलित शब्द. बघा, काय शब्द लिहिला? बँक. ओके, हा, तर याचा उच्चार सर्वांना माहीतच आहे, बँक होतो. ठीक आहे, मी इथं लिहून टाकतो कंसामध्ये. याचा उच्चार काय होतो? बँक. ओके, आता याचे ना दोन अर्थ होतात. बँकचे अर्थ किती होत असतात? दोन. तर एक अर्थ तुम्हाला माहीतच आहे, कोणता? आपला पैसे ठेवण्याची बँक. पहिला अर्थ कुठला म्हणू आपण? पैसे ठेवायची bank. So this is one of the meanings of the word bank. Second, its second meaning is, दुसरा एक आपण म्हणतो नदीचा किनारा, the bank of the river, अशा पद्धतीने म्हणत असतो. म्हणून बँक या शब्दाचा अर्थ म्हणजे स्पेलिंग उच्चार सारखाच आहे, परंतु अर्थ वेगळा आहे. तर आपण त्याला म्हणत असतो नदीचा किनारा. ओके, ते दोन अर्थ आहे. कोणकोणते? एक पैसे ठेवण्याची बँक, एक आहे नदीचा किनारा. म्हणून हा शब्द आपल्यासाठी काय झाला मग? होमोनिम झाला. आलं का लक्षात? अशा पद्धतीनं असते होमोनिम. अजून एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. हे आपलं समजा पहिलं उदाहरण आहे. चला, सेकंड उदाहरण सांगतो. सेकंड उदाहरण अजून असे शब्द घेतो मी जे तुम्हाला माहित आहे, सोपे सोपेच घेतो, बरोबर? मी सोपे सोपे शब्द घेतो. हा, याचा उच्चार काय होतो? BAT, bat. हा, आता तुम्हालाच माहित आहे बॅटचे जे आहे दोन अर्थ कोणकोणते? हे बघा, स्पेलिंग सारखा आहे, उच्चारही सारखा आहे. दोन अर्थ कोणकोणते? एक कोणती? आपली क्रिकेटवाली बॅट, क्रिकेट खेळण्याची बॅट, क्रिकेट खेळायची, क्रिकेट खेळायची बॅट. आणि दुसरा जो अर्थ आहे हा कुठला सर्वांना माहित आहे? एक बॅटचा अर्थ बॅटमॅन माहिती आहे ना? हा, तर सर्वांना माहित आहे. एक बॅटचा अर्थ काय होत असतो? वटवाघूळ. ओके, हे दोन अर्थ निघतात मग कोणकोणते? एक आपली क्रिकेटची बॅट आणि दुसरं कुठला? वटवाघूळ. म्हणून बॅट हा शब्द आपल्यासाठी काय झाला? होमोनिम झाला. लक्षात ठेवा. अजून एक उदाहरण सांगतो तुम्हाला समजलं पाहिजे म्हणून. बघा, हा आपण गार्डनला काय म्हणतो असतो? पार्क, उद्यान, पार्क, बरोबर. मग याचा उच्चार जो आहे हा काय होतो? पार्क. परंतु याचे अर्थ दोन भिन्न भिन्न होतात. कोणतं? एक बगीचावाला अर्थ, त्याला आपण काय म्हणू? उद्यान म्हणू, उद्यान. ठीक आहे. आणि दुसरं जे आहे, दुसरा जो अर्थ आहे तो कुठला? आपली कार वगैरे जे आहे, गाडी, गाडी पार्क करणे, गाडी पार्क करणे. ओके, हे असे दोन अर्थ निघतात याचे, एक उद्यानवाला आणि एक गाडी पार्क करणे. पार्क या शब्दाचा अर्थ. अजून एक उदाहरण सांगून देतो. बघा, एक शब्द असतो हा SEAL. हा शब्द माहित असतो ना सर्वांना, पण याचा उच्चार काय होतो? याचा उच्चार होत असतो सील. हा, सीलचे दोन अर्थ कोणते? एक अर्थ आहे तुमचा प्रत्यक्ष आपल्या अंटार्क्टिकामध्ये आढळणारा सील नावाचा मासा. ओके, त्याचं स्पेलिंग जे आहे असंच असते आणि उच्चार सुद्धा काय होतो? सीलच होतो. आणि दुसरं म्हणजे आपला शिक्कावाला सील, शिक्का मारावयाचा सील. आलं का लक्षात? शिक्का, शिक्का मारणे. हा, अजून एक उदाहरण सांगतो मी तुम्हाला. हे चौथं उदाहरण आहे. पाचवं उदाहरण बघा, एक शब्द याच्याच सारखा असतो, तो म्हणजे रिंग. आता इथं जे आहे, हा जो शब्द आहे ना रिंग, तर याचा उच्चार दोन्ही वेळेस रिंग असतो आणि अर्थ मात्र वेगवेगळे. तर रिंगचा जो आहे इकडे लिहितो मी, रिंगचा पहिला अर्थ काय होत असतो? रिंग म्हणजे प्रत्यक्ष आपली बेल, घंटी, घंटी वाजवणे, बेल. बेल हे इंग्लिशमधला शब्द आहे पण आपल्याला माहिती आहे म्हणून लिहिला मी तो बेल. आणि दुसरा जो शब्द आहे रिंग, दुसरा रिंग म्हणजे काय होत असते? अंगठी. बघा, शब्द एकच होत आहे, अर्थ काय झाले? दोन झाले. तर अशा पद्धतीनं जे आहे ना याला आपण म्हणत असतो HOMONYMS. पुन्हा एक वेळेस सांगतो, HOMONYMS म्हणजे काय म्हणायचं? ज्याचे असे शब्द, HOMONYMS म्हणजे असे शब्द ज्याचे काय काय सारखे असते, त्याचं स्पेलिंग आणि प्रोनाऊन्सिएशन म्हणजे आपण काय म्हणतो त्याचं स्पेलिंग आणि उच्चारण काय असतो? सारखा असतो, परंतु अर्थ काय असतो? वेगवेगळा असतो. हे उदाहरण आहे bag, bat, park, seal, ring, अशा पद्धतीची उदाहरणं तुम्हाला पेपरामध्ये बघायला मिळणार. ठीक आहे, तर मला अपेक्षा आहे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. आवडला असेल तर या माझ्या व्हिडिओला सर्वांनी लाईक करा आणि बाकीच्यांना सुद्धा शेअर करा. बरं, याच्यानंतर आता मला होमोग्राफ्स आणि होमोफोन्स हे दोन घटक राहिले, याचे व्हिडिओ बनवायचे आहे. तर ते व्हिडिओ जे आहे बनवण्यासाठी मला तुमच्या प्रेरणेची आवश्यकता असते. खाली कमेंट करा मी तो व्हिडिओ बनवू की नाही, जेणेकरून मला जे समजेल की लोकांना याच्यामध्ये इंटरेस्ट आहे की नाही. ठीक आहे, चला पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया. तोवर सर्वांनी आपली काळजी घ्या. धन्यवाद.